आता राज्यात प्रवास सुकर, स्वस्त आणि सुरक्षित होणार आहे. राज्य सरकारनं ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवेला हिरवा कंदील दाखवलाय. परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या नेतृत्वाखालील हा प्रस्ताव खाजगी कंपन्यांची मक्तेदारी मोडीत काढणार आहे. इतकंच नव्हे तर लाखो मराठी तरुणांना रोजगार आणि प्रवाशांना दिलासा देणार आहे. चला जाणून घेऊयात ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी, ई बाईकच्या सेवेबाबत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Mumbai, Pune आणि राज्यातील इतर शहरांमध्ये खाजगी ॲप आधारित वाहतूक सेवांनी प्रवाशांची लूट केली. मनमानी भाडे, चालकांना मिळणारे कमी कमिशन आणि प्रवाशांची असुरक्षितता यामुळे सर्वसामान्य त्रस्त आहेत. मात्र आता maharshtra सरकारनं स्वतःची ॲप आधारित प्रवासी वाहतूक सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेमुळे खाजगी कंपन्यांच्या मक्तेदारीला ब्रेक लागणार आहे. खाजगी कंपन्या अनधिकृत ॲपच्या माध्यमातून प्रचंड नफा कमवतात, मात्र चालक आणि प्रवाशांची लूट करतात. सरकारकडे यंत्रणा, तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ आहे. सरकारचं प्रवाशांना स्वस्त आणि सुरक्षित प्रवास देईल आणि चालकांना योग्य मोबदला मिळेल असं परिवहन मंत्री सरनाईक यांनी म्हटलंय. या सरकारी ॲपचं नाव जय maharshtra, महाराईड, महायात्री किंवा महागो असेल. परिवहन विभागानं Maharashtra institute of transport technology आणि मित्र यांच्यासह खाजगी कंपन्यांशी चर्चा सुरू केली. 5 ऑगस्टला मंत्रालयात होणाऱ्या बैठकीत या ॲपला अंतिम स्वरूप मिळेल. मुख्यमंत्री devendrafhadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या मान्यतेनंतर हे ॲप लवकरच कार्यान्वित होणार आहे. या योजनेचा सर्वात मोठा फायदा आहे तो मराठी तरुणांना. यातून रोजगार निर्मिती होणार आहे. याबाबत भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी सांगितलं की बेरोजगार तरुण तरुणींना वाहन खरेदीसाठी 10% व्याजदराने कर्ज मिळेल. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटके विमुक्त महामंडळ, ओबीसी महामंडळ आणि MHDC यांच्याकडून 11% व्याज परताव्याच्या स्वरूपात अनुदान मिळेल. म्हणजेच हे कर्ज बिनव्याजी असेल. मराठी तरुण आणि तरुणींना स्वावलंबी होण्यासाठी mumbai बँक पूर्णपणे पाठबळ देईल असंही त्यांनी सांगितलंय. खाजगी ॲप्स खूप भाडं आकारतात, चालकांना कमी पैसे मिळतात आणि सुरक्षेची चिंता असते. सरकारचा ॲप आला तर प्रवास स्वस्त आणि सुरक्षित होईल असा विश्वास काही प्रवाशांनी व्यक्त केला आहे. या योजनेमुळे पर्यावरणपूरक प्रवासालाही चालना मिळेल. ई बाईक टॅक्सीमुळे रिक्षा आणि टॅक्सीच्या तुलनेत भाडे 30 ते 40 रुपये इतकं कमी असेल. केंद्र सरकारच्या ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्वांनुसार ॲपची बनवलेली नियमावली अंतिम टप्प्यात आहे. यामुळे प्रवाशांची लूट थांबेल आणि चालकांना योग्य मोबदला मिळेल. maharshtra सरकारचा हा मास्टरस्ट्रोक खाजगी कंपन्यांच्या मक्तेदारीला चाप लावणार आहे. लाखो तरुणांना रोजगार, प्रवाशांना स्वस्त आणि सुरक्षित प्रवास आणि पर्यावरणाला संरक्षण देणारी ही योजना म्हणजे खऱ्या अर्थाने महायात्रेचा विजय आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.